मॅडम, आपलं नाव सांगा, नेमकं काय प्रकार घडला त्या दिवशी म्हाडाच्या कार्यालयामध्ये जो प्रकार घडलाय, काय नेमका प्रकार घडला आणि कोण याच्या मागे?
नमस्कार, मी हर्षला लाड. एक दोन दिवसापूर्वीचा माझा व्हिडिओ जास्त व्हायरल होतोय आणि त्याचा कारण की एक प्रकार घडला. मी पैशांची उधळण केली दुसऱ्या माळ्यावरती जॉईंट सीओ उमेश वाघ या अधिकाऱ्यांच्या विरोधामध्ये, कारण गेल्या सहा महिन्यापासून मी प्रॉपर फॉलोअप घेते की काही अकरा कुटुंब आहेत आणि ती अकरा कुटुंब जी माझ्याकडे मदत मागण्यासाठी आली होती ती गेल्या वीस वर्षापासून फॉलोअप घेतात म्हाडामध्ये. ठीक आहे, गेल्या वीस वर्षापासून तर उमे उमेश वाघ तिथे नव्हते, पण गेल्या दोन वर्षापासून उमेश वाघ त्या पदावरती आहेत आणि त्यांच्या नियुक्तीवरच मला संशय आहे. हे त्यांचं नियुक्तीपत्र आहे आणि त्यांची नियुक्ती बघा कुठून झाली, सेवाकर ह्या विभागातून त्यांची नियुक्ती प्रतिनियुक्तीवरती ते आहेत, म्हणजे ते प्रॉपर नाहीये त्या चेअरवरती, ते प्रतिनियुक्तीवरती त्यांनी स्वतः करून घेतलेल्याची ही आदेश कॉपी आहे माझ्याकडे. या नियुक्तीवरच माझा पहिला सवाल आहे की त्यांनी ती का करून घेतली आणि त्याच चेअरवरती का करून घेतली. बरं, घेतली तर घेतली, त्याच चेअरवरती दोन वर्षापूर्वी आधीचे अधिकारी होते, त्या अधिकाऱ्यांची आणि तिथल्याच कनिष्ठ लिपिकाची मारामारी झाली होती त्याच चेअरवरती. त्याच्यानंतर उमेश वाघ आल्यानंतर त्यांनी चार्ज घेतला. मी सहा महिन्यापासून या अकरा कुटुंबाला न्याय मिळावा म्हणून त्यांच्या पूर्ण फाईलचा अभ्यास केला की ते योग्य आहेत का, पात्र आहेत का संक संक्रमण शिबिरात स्थलांतरित करण्यासाठी, तर होते. म्हणून त्या अकरा कुटुंबांना घेऊन गेल्या सहा महिन्यापासून मी उमेश वाघ यांच्या दालनामध्ये जाते. त्यांचे उत्तर एकच, मीटिंगला आहे, साहेबांचा फोन आलाय, वॉर्डमध्ये गेलोय. म्हणजे तुम्ही पब्लिकला भेटण्यासाठी वॉर्डमध्ये जाताय, त्यांची माहिती घेताय, पण जेव्हा पब्लिक तुमच्या दालनात येतात तेव्हा तुम्ही काय करताय, तेव्हा का आम्हाला अशी तुम्ही उत्तर देताय? आणि मग हे प्रकरण मी पुढे त्यांचे वरिष्ठ अधिकारी मिलिंद शंभरकर सीओ साहेबांकडे गेले. सीओ साहेबांच्या केबिनमध्ये मी ह्या कुटुंबांना घेऊन अनेक वेळा गेले, सहा वेळा मी गेले. सत्तावीस जानेवारी दोन हजार पंचवीस संध्याकाळी सहा वाजून पंचवीस मिनिटाची मी घटना तुम्हाला सांगते. माझ्याकडे ऑडिओ रेकॉर्डिंग आहे मिलिंद शंभरकर साहेबांची, त्याच्यामध्ये मला ते म्हणतायत की हा हे लोक ओके आहेत आणि समोर वाघला बसवलं होता. आता मी त्यांना एकेरी शब्द, कारण त्यांची लायकी नाहीये की त्यांना आवाजाव घालणे की हे माझं पर्सनल मत मी मांडते. हा वाघ त्यांना सांगतो, कनिष्ठ अधिकाऱ्यांनाही बोलवलं होतं, माझी अकरा कुटुंब दालनामध्ये उभी होती आणि वाघ म्हणतो हा देऊन टाका, ते पात्र आहेत, हा देऊन टाका ते पात्र आहेत. म्हणजे जेव्हा मी सहा महिने तुमच्या दालनामध्ये आली, मी प्रॉपर वेवरती गेली, शंभरकरांना मी सवाल खडे केले, त्याच्यानंतर शंभरकरांनी सुद्धा बोललेलं ऑडिओ रेकॉर्डिंग आहे. हे लोक मला त्याच वेळेला कैचित पकडणार, मला पूर्ण माहिती होतं म्हणून मी पूर्ण अभ्यास करून गेले होते. मग शंभरकर साहेब बोलले ह्यांना द्या, हे लोक पात्र आहेत, त्यांना कोणताही जी आर लागू होत नाही. ही सत्तावीस जानेवारी दोन हजार पंचवीस संध्याकाळी सहा वाजून पंचेचाळीस मिनिटाची घटना आहे. सगळं व्हॉइस रेकॉर्डिंग माझ्याकडे त्यांचं रेकॉर्ड आहे. त्यावेळेला शंभरकर साहेबांनी सांगितलं की मॅडम हे लोक, ह्या लोकांना मी दोन दिवसांनी तुम्ही या आणि तुमचे लेटर वगैरे घ्या, पात्र आहेत ते लोक.
म्हणजे मला एकोणतीस तारखेला त्या लोकांचा ऑर्डर मिळायला पाहिजे होती की बाबा स्थलांतरित झालेत. बरं, हे लोक लिगल आहेत. एटी थ्री ला काळबादेवीला राहत होते. काळबादेवीवरून म्हाडाने त्यांना शिफ्ट केलं विक्रोळी कन्नमोर नगरला. काळबा तिथून पुन्हा दुसऱ्या चाळीमध्ये शिफ्ट केलं आणि ज्यावेळी त्या तिसऱ्या चाळीमध्ये राहत होते दोन हजार चार ते दोन हजार नऊ पर्यंत त्याचं डेमोलिशन झालं. म्हणजे म्हाडा तुम्ही त्या लोकांकडून भाडे वसूल करता आणि दोन हजार चार ते दोन हजार नऊ नंतर लोक बेघर होऊन रस्त्यावर पडतायत. तुमच्या ध्येय धोरणानुसार त्यांचं आधी राहण्याची स्थलांतर म्हणून तुम्ही संक्रमण शिबिरात सोय करायला पाहिजे होती, ती न करता तुम्ही बेवारसपणे त्यांना रस्त्यावर सोडलं. तेव्हापासून ही लोक फाईट करतायत की आम्हाला आमच्या हक्काचं घर द्या. आता माझ्याकडे असा रिपोर्ट आहे की त्या अकरा जणांच्या फायली ओके आहेत. बरं, आता अजून एक तुम्हाला मी घटना सांगते. हा तर तुम्हाला पहिला भ्रष्टाचाराचा पुरावा दिलाय की वाघनी स्वतःची नियुक्ती प्रतिनियुक्तीवरती कशी करून घेतली, दुसऱ्या खात्यातून तो आलेला आहे. हे बघा, ह्याच्यामध्ये काय आहे की एक वरिष्ठ अधिकारी त्यांच्या दालनात न्याय मागायला गेल्यानंतर त्याला मारलेलं आहे वरिष्ठ अधिकाऱ्यांनी. आठशे वीस C R number Kher Kherwadi police station. हा वरिष्ठ अधिकाऱ्यांनी त्यांच्या दालनामध्ये दुसऱ्यांदा मारामारी केलेली आहे. पहिली मारामारी ऑफिसर अधिकाऱ्यांमध्ये झालेली होती. देवेंद्र साहेब, हा काय कुस्तीचा आखाडा आहे की तुम्ही तिथे वरिष्ठ अधिकाऱ्यांना I P S लोक किंवा वरिष्ठ अधि उच्च पातळीवरची लोक बसतात आणि म्हाडाची निर्मिती ही गरीब लोकांना घर देण्यासाठी झालेली आहे की तुम्ही कुस्तीचा आखाडा बनवून ठेवलेला आहात हा. ठीक आहे. त्याच्यानंतर मी तुम्हाला सांगते, ह्या लोकांनी एक जी आर काढला. हा तो जी आर दोन हजार एकवीस ला गृहनिर्माण मंत्र्यांचा हा जी आर आहे. ह्या जी आर मध्ये ह्या लोकांनी आपल्याला पैसे कमवता येईल असा जी आर मंत्री महोदयांचा पास करून घेतला. हा जी आर ह्याच्यामध्ये आहे की जॉईंट सीओ म्हणजे आता ज्या टेबलवरती उमेश वाघ बसलाय त्याच टेबलवरती फाईल क्लिक होणार, वरती सीओ साहेब किंवा व्हीपी व्हाईस प्रेसिडेंटकडे पाठवण्याची काही गरज नाहीये. मग हा हा तुमच्याकडे जी आर दोन हजार एकवीस चा मंत्र्यांचा असताना मंत्र्यांच्या आदेशाला फाट्यावर मारून तुम्ही दोन हजार बावीस ला शासनाचा जी आर निष्कासित न करता काढलात कसा आणि कोणाच्या आदेशाने, आणि त्याच्यामध्ये ज्या पाहिजे त्या तुम्ही अटी आणि शर्ती टाकून ठेवलात. माननीय मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री साहेब, आतापर्यंत तुमच्याकडे पुरावे नव्हते ना. माझी हिंमत आहे मीडिया समोर तुम्ही तुम्ही बसा वरिष्ठ मंत्री साहेब, मी पण बसते. दाखवा तुमची ताकद, किती पुरावे पाहिजेत आणि कुठले कुठले पाहिजेत, ह्या सगळे तुम्हाला मी पुरावे देऊ शकते. अजून तुम्हाला एक मी म्हाडाचा घोटाळा सांगते. जवळजवळ तो खूप करोडोचा घोटाळा आहे. जो आर्किटेक्ट आहे म्हाडाचा आर्किटेक्ट, त्या आर्किटेक्टला एक उत्कृष्ट आर्किटेक्ट म्हणून म्हाडाने एक पदवी बहाल केली, त्याचा मान सन्मान केला आणि त्या तो आर्किटेक्ट बोगस असल्याचे पत्र माझ्याकडे आलेलं आहे. म्हणजे तुम्ही टेंडर भरता, तुम्ही इमारतीचं बांधकाम देता, त्यावेळी तुम्हाला लोकांची काळजी नाही जीवाची. ज्या आर्किटेक्टकडे कुठली पदवी नाही त्या आर्किटेक्टला तुम्ही मान सन्मान देता आणि त्याला तुम्ही टेंडर भरून देता आणि त्याच्याकडे तुम्ही काम करून घेता. हे डॉक्युमेंट्स मी द्यायला तयार आहे, सांगा तुम्ही काय करणार आहात. आणि त्या दिवशी ही सगळी घटना झाली, माझा उद्रेक बाहेर पडला. हा माझा नव्हता, हा जनतेचा होता, सगळ्या लोकांचा होता. या उमेश वाघनी एजंट पाळून ठेवलेले आहेत आणि हे एजंट त्यांचे रेट ठरलेले आहेत. तुम्हाला कुठे रूम पाहिजे, काळबादेवीला पाहिजे, दादरला पाहिजे, सायनला पाहिजे, गोराईला पाहिजे, जिथे प्राईम लोकेशन असेल तिथे यांचे रेट आहेत. दहा दहा लाख रुपये एका एका व्यक्तीकडनं कुठला देणार सर्वसामान्य लोक तुम्हाला दहा लाख रुपये. आणि हा हा आता काही माझ्याकडे सगळी परिस्थितीजन्य पुरावे, डॉक्युमेंट सगळे पुरावे, तरी सुद्धा जर उपमुख्यमंत्री साहेब, मुख्यमंत्री साहेब तुम्ही म्हणत असाल की आमच्याकडे पुरावे नाही आहेत, तर मग मला असं वाटतं तुम्ही झोपेचं सोंग घेतलेलं आहे. आणि ज्याप्रमाणे तुम्ही म्हणता लाडकी बहीण, आज आम्हाला लाडक्या बहिणीचं आमिष दाखवून तुम्ही जिंकलात, पण ह्याच बहिणी जर चिडल्या ना तर हे सरकार गडगडाला वेळ लागणार नाही मुख्यमंत्री साहेब. आणि माझी ही अपेक्षा आहे, अंत पाहू नका. मी शंभरकर साहेबांना त्या दिवशी सांगितलेलं सत्तावीस तारखेला, साहेब या भ्रष्ट अधिकाऱ्याला वाचवता वाचवता तुमचे कपडे काळे नका होऊन देऊ. हे ऑडिओ रेकॉर्डिंग माझ्याकडे आजही आहे, मीडियाला मी ते देणार. आणि आज शंभरकर साहेबांचे, शंभरकर साहेब सुद्धा दोषी आहेत. आपला अधिकारी भ्रष्ट आहे, पुरावे देते ही महिला लोक येऊन बसलेली आहेत, तरी सुद्धा तुम्ही त्याच्या चुकीवर पांघरून घालता म्हणजे तुम्ही चोर आहात. आणि जयस्वाल साहेबांकडे जाण्यात अर्थ कोणता आहे? जयस्वाल साहेबांनी तो दोन वेळा मारामारा केल्या, मी त्यांना मेल टाकलेली आहे, मी त्यांच्या त्यांना तीन वेळा भेटायला गेलेली आहे, मला अजून भेटले नाहीत ते लोक. मग ह्या लोकांना मी नोटांचा हार घालायच्या ऐवजी काही चपलांचा हार घालायला पाहिजे होता का? आज मी एकटी उतरली होती रस्त्यावरती, पण मी आंदोलन घेतलं आणि माझ्या बंधू भगिनी, संघटना, पक्ष, आज खरंच मला खूप छान वाटते की समाज, लोक, जनता माझ्या बरोबरती आहेत. आज मला विचारतात ताई आंदोलनाला आम्ही येणार. अशा प्रकारचा हा त्या दिवसचा म्हणजे दोन दिवसापूर्वीचा हा जो प्रकार होता, जो जनतेची भडास माझ्या मार्फत बाहेर पडलेली आहे.
याच्या पुढची भूमिका काय असेल तुमची?
आता आंदोलन तर चालूच आहे आमचं, आता पाहूया यांचं उद्या काय हालचाल होते की नाही. पण जर ह्यांची कातडी जर गेंड्याची असेल ना, तर मी गोदडी शिवायची सुई नाही घेऊन बसली, मी पण दाबाणच घेऊन बसलेली आहे. बघूया तुमचे पेशन्स आणि बघूया आमच्या महिलांचे पेशन्स, कारण मी एकटी नाहीये. सत्तावीस तारखेला एक महिला उडी मारणार होती, तिला समजवलं, खाली आणलं, म्हणून आंदोलनामध्ये तिला आम्ही घेतलं नाही. मीही त्या दिवशी काहीसा तशाच प्रकारावरचं भाष्य केलं होतं, पण मी आता ठरवलंय.
आता मरायचं नाही, आता मारायचं. असे जर अधिकाऱ्याला एकदा चोप बसला जनतेसमोर आणि महिलांचा चोप बसला हार घालून चपलेचा, तर पुन्हा दुसरा भ्रष्टाचार करताना विचार करणार आणि मंत्री पण करणार. माझा काय प्लॅन आहे ना, मला माहित आहे मी सक्सेस होणार, पण मी आता हा प्लॅन ओपन नाही करणार, कारण मंगळवारी तो मी माझा कांड करणार. मला स्टंट नाही करायचे आहे, मला त्यांना दाखवायचे महिलांची ताकद काय आहे ती. आणि माझा माझा जो न्याय आहे, माझ्या माणसांना महावीर नगरलाच रूम पाहिजे. तुम्ही जर म्हणाल दोन इकडे पाठवणार का? लोकांनी वीस वर्ष त्याच्यासाठी प्रतीक्षा केली. आज तुमच्यामुळे ती लोक एका गटाने एका समूहाने महावीर नगरला राहतायत आणि याच महावीर नगरचा रेट दहा दहा लाख रुपये ठेवलाय वाघनी का? तर त्या तेवीस मजली इमारत आहे म्हाडाची आणि त्याच्या समोरून मेट्रो गेलेली आहे, हॉटस्पॉट आहे. म्हणजे तिथे तुम्ही पैसे देणार, तुम्ही ते फटाफट फटाफट भरताय. आता प्रतीक्षा नगर सायनला तर सकाळी रूम खाली झाली की दुपारी त्याच्यामध्ये माणसं येत आहेत. किती पुरावे पाहिजेत, पण पुरावे घेतल्यानंतर तुम्ही काय करणार हे मला जनतेसमोर आणि मला मीडियाच्या समोर तुम्ही मला वचन द्या. मी तयार आहे, तुम्हाला कुठले हे पाहिजेत, पुरावे पाहिजेत आणि शेवटपर्यंत मी तुमच्याबरोबर उभी राहणार. पण ते मला सांगा की तुम्ही माझी फक्त ही मुलाखत ऐकून, माझा व्हिडिओ बघून, हा हा देवा भाऊ तुमचे खूप प्रॉमिस असतात, आता प्रॉमिस नकोय, आता ऍक्शन हवी. आणि जर तुम्ही ऍक्शन नाही घेतलात, बघा आम्ही शंभरकर साहेबांना सांगितलं होतं, साहेब याला वाचू नका, तुमचे कपडे काळे होतील. मंत्री महोदय मी तुम्हाला आज सांगते, जर तुम्ही यांच्यावरती ऍक्शन नाही घेतली, काही नाही निलंबन बदली वगैरे, सरळ बडतर्फ करा, नंतर नंतरच्या नंतर बघता येईल, कारण किती तुम्हाला पाहिजे पुरावे ते द्यायला मी तयार आहे, बरोबर. पण जर तुम्ही आमच्याकडे कानाडोळा केला तर एक लक्षात ठेवा, महाभारत आणि रामायण हे महिलांमुळे घडलेलं आहे. आता अजून तिसरा काय प्रसंग घडायचा असेल ना मंत्रालयामध्ये, आम्ही सगळ्या महिला तयार आहोत, कारण त्या सगळ्या महिला जीवनाला वैतागलेल्या आहेत. तुमच्या उद्याच्या निर्णयावरती आहे. उद्या अडीच वाजेपर्यंत सोमवारी आम्ही आमच्या जे काय आझाद मैदानला आंदोलन घेतलेलं आहे, आम्ही तिथे वाट बघू की आम्हाला न्याय मिळतोय काय. मंगळवारपासून आम्हाला तुम्ही काम करायला ते प्रोत्साहित करणार आहात, आम्हाला करायची इच्छा नाही.
हाती घेतलेल्या या आंदोलनाला कुठपर्यंत यश येईल व याच्या पुढे तुमची नक्की भूमिका काय असेल सांगा.
म्हणजे यश तर येणार दिसत नाहीये, यश हे खेचून आणावं लागतं. आणि जिद्द म्हटली की आता त्या जिद्दीवरती उतरलेलो आहोत आम्ही. आणि भूमिका मी आधीच एक स्पष्ट केलेली आहे, आम्ही सोमवारपर्यंत यांची वाट बघणार, मंत्रालयातून किंवा संबंधित मंत्र्यांकडून आम्हाला ह्याच्याबद्दल काय कारवाई करून मिळते. नाहीतर मंगळवारी जो पण आम्ही डोक्यामध्ये एक प्लॅन केलेला आहे, आम्ही कचरणार नाही. आणि मी जर आता तो प्लॅन मीडिया समोर ओपन केला तर मला माहित आहे की हे लोक मला कुठेतरी खोट्या केसमध्ये टाकणार, कुठेतरी अडकवण्याचा प्रयत्न करणार. मी घाबरत नाही त्याला, पण माझ्या महिलांना मी जर कुठे अडकले तर ती ताकद खचू नये म्हणून. पण एवढं सांगते की जो पन्नास रुपयांच्या नोटांचा जो प्रसंग झाला त्याच्यापेक्षा हा प्रसंग फार भयानक असणार आहे. न भूतो न भविष्यती मंत्री साहेब, न भूतो न भविष्यती मराठी आहात, मराठी बोलते ह्याचा जर अर्थ कळत असेल, सोमवारपर्यंतचा टाइम दिलेला आहे मी, कारण वीस वर्ष प्रतीक्षा बघितल्यानंतर, पाळल्यानं, आम्ही हे केल्यानंतर, वाट पाहिल्यानंतर आता सगळ्यांची सहनशीलता संपलेली आहे. त्याच्यामुळे मी काय माझ्या ह्याच्यामध्ये डोक्यामध्ये आहे ते मी आता मीडिया समोर ओपन करणार नाहीये, पण मंगळवारी रिझल्ट मिळणार, एक तर तुम्हाला तरी किंवा एक तर आम्हाला तरी.
मॅडम, आतापर्यंत आंदोलन सुरू झाल्यापासून कोणत्या मंत्र्याकडून तुम्हाला ठा ठाम आश्वासन वगैरे मिळालेलं आहे का?
कुठल्याही मंत्र्यांनी माझ्या कॉन्टॅक्टमध्ये अजून आलेले नाही आहेत, कारण आंदोलन हे शुक्रवारी चालू झालं आणि बहुतेक महाराष्ट्रामध्ये शनिवार रविवारी शासकीय कार्यालय काही प्रमाणात बंद असतात, हेही कारण एक असू शकतं. पण ज्या प्रकारे मला काही समजतंय किंवा मी ज्या प्रकारे मेहनत घेते आणि मला ज्या प्रकारे समाजातून बंधू भगिनी सपोर्ट करतायत, व्हिडिओ व्हायरल झालेला आहे, लोक मला अप्रोच होत आहेत, त्यानुसार मला असं वाटतं की सोमवारपर्यंत काहीतरी मला मंत्र्यांकडून काही मेसेज येईल किंवा काहीतरी होईल, आणि जर नाही आलं तर मंगळवारी ठरलेलं आहे माझं.
अच्छा, या व्हिडिओमुळे सर्वत्र खळबळ माजलेली आहे, तर आता तुम्ही जनतेला या माध्यमातून काय आवाहन कराल?
मी एवढंच सांगते की बघा, भ्रष्टाचार मला खोडून काढायचा म्हणून मी उतरलीच नव्हती, मी फक्त त्या अकरा लोकांना न्याय मिळावा अशा भूमिकेमधून गेली होती. मग ह्यांचे चॅलेंज मी घेत गेले, वाघचे चॅलेंज मी घेतले, आणि हेही सांगते या मुलाखतीमध्ये, वाघला वाघची जागा दाखवल्याशिवाय मी हर्षाला राहणार नाही, आणि त्या त्याला जो वाचवायला अधिकारी मंत्री जाईल त्यानेही शंभर सारखी आपली गत करून घेऊ नये, हे मी आधीच सांगते. आणि समाजाला आणि जनतेला प्रेमाची विनंती आहे की वाट नका पाहू, मनात निगेटिव्ह एनर्जी आणू नका की होणार नाही, किती झाले अर्ज, किती झाले काय. बघा, आज शासकीय मंत्रा मंत्रालयामध्ये म्हणा, महसूलमध्ये, तलाठी म्हणा किंवा तहसील ऑफिस म्हणा किंवा कशामध्येही आज म्हाडाच तुम्ही घ्या, आणि हे भ्रष्टाचार पोलीस खात्यामध्ये तर सर्रास चालू असतात, त्या, त्याच्या त्याला आपण रोखू शकत नाही, पण रोखू शकत नाही म्हणून मी करणार नाही, आणि जो करते त्यालाही सपोर्ट करायचे नाही. तर अशी भूमिका प्लीज बंधू भगिनींनो घेऊ नका. जो काही खारीचा वाटा आहे ना तो तुम्ही ह्याच्यामध्ये सामील व्हा, कारण हा लढा माझा एकटीने नाही, तुम्ही आलात ना तर, आणि आलेले आहेत आणि उरलेले ते पण तुम्ही या, निगेटिव्ह होऊन तुम्ही शांत बसू नका. धन्यवाद.